नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी ब्रेकिंग न्यूज अपडेट आहे. सर्वात महत्त्वाची ताजी बातमी या ठिकाणी आहे. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सर्वप्रथम जे मे आणि जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील ही अपडेट आहे. तर अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे अजितदादा पवार यांनी मोठी अपडेट या ठिकाणी दिलेली आहे आणि कधी हे पैसे मिळणार ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल याचे संकेत त्यांनी दिले आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की 3,750 कोटींच्या फाईलवर मी सही केलेली आहे. त्यामुळे मे महिन्याचे लाडक्या बहिणीचे हप्त्याचे जे पैसे आहेत ते आता लवकरच मिळतील. पुढच्या काही दिवसात पैसे त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर होणार आहेत. 20 मे नंतर ही प्रक्रिया ऑलरेडी चालू झालेली आहे आणि पुढील आठवड्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. जशी ही प्रक्रिया पूर्ण होईल तशी एका क्लिकद्वारे लाडक्या बहिणींना जे पैसे त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर केले जातील आणि लवकरात लवकर जे पैसे हे जमा करू असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आत्तापर्यंत 10 हप्ते लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. 11वा हप्ता पुढील काही काळामध्ये जवळपास 29-30 मे किंवा 1 ते 2 जूनच्या दरम्यान हे पैसे.